नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, भारतीय रेल्वे मार्फत अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागेंची पर्मनंट अशी भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये तिकीट लिपिक, ट्रेन लिपिक, लिपिक टायपिस्ट सारखी महत्वपूर्ण पदे भरली जाणार आहे, ज्यासाठी एकोणावीस हजार नऊशे ते एक लाख बारा हजार चारशे पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. जर मित्रांनो तुमची दहावी, बारावी किंवा पदवी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वे मार्फत अकरा हजार पेक्षा जास्त जागेंसाठीची पर्मनंट अशी वॅकन्सी निघालेली आहे आणि या वॅकन्सी मार्फत ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट पोस्ट भरल्या जाणार आहे. ग्रॅज्युएट पोस्टसाठी चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही अप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये Chief Commercial cum Ticket Supervisor, Station Master, Good Train Manager, Junior Accountant Assistant cum Typist आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट पदांच्या वॅकन्सी भरल्या जाणार आहे. अशा एकूण आठ हजार एकशे तेरा पदांसाठी या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे, ज्यासाठी मित्रांनो तुम्हाला जबरदस्त पगार या ठिकाणी लेव्हल सिक्स नुसार दिला जाणार आहे. जर तुमचं वय अठरा ते छत्तीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज मागवले जात आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचे जे पद आहे ते अंडर ग्रॅज्युएट पोस्टची या ठिकाणी भरले जाणार आहे. यामध्ये एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही अप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये Commercial cum Ticket Clerk, Accountant Clerk cum Typist, Junior Clerk cum Typist आणि ट्रेन क्लर्क सारखी पदं भरली जाणार आहे. एकूण तीन हजार चारशे पंचेचाळीस वॅकन्सीज या ऍडव्हर्टाइजमेंट थ्रू या ठिकाणी भरल्या जाणार आहे. त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यासाठी किती पगार दिला जाणार आहे, किती तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. जर तुमचं वय अठरा ते तेहतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. कमीत कमी तुमची बारावी असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. ग्रॅज्युएट ज्या वरच्या पोस्ट आहे त्यासाठी तुमचं पदवी या ठिकाणी मागितलेलं आहे, मात्र अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठी तुमची बारावी असेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, या पदांसाठी सर्वप्रथम तुमची सीबीटी म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्याच्यात जे क्वालिफाय होतील त्यांना इंटरव्ह्यूसाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येणार आहे. अशा पद्धतीने ही प्रोसेस असणार आहे. मित्रांनो, ही शॉर्ट नोटीस आहे आणि याबाबतचं जे सविस्तर नोटिफिकेशन आहे, डिटेल्ड नोटिफिकेशन आहे, ते लवकरच वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल. वेबसाईटवरती प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती या संदर्भात एक व्हिडिओ बनवला जाईल. त्यासाठी मित्रांनो चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. डिटेल्ड नोटिफिकेशन मध्ये तुम्ही सर्व गोष्टी डिटेलमध्ये बघू शकणार आहे. यामध्ये तुमचं एज असेल, स्टँडर्ड मेडिकल फिटनेस. यामध्ये मित्रांनो मेडिकलमध्ये कोणकोणत्या गोष्टी चेक केल्या जाणार आहे, तुमचं इसेन्शियल क्वालिफिकेशन प्रत्येक पदासाठी काय असायला हवं, रिझर्वेशन कशा पद्धतीचं असणार आहे, हे संपूर्ण डिटेल आपण ज्यावेळेस डिटेल्ड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवून येईल त्यावेळेस तुम्ही बघू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता S C, S T, ex serviceman, physically disabled, female, transgender, minority, economically backward क्लासचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी दोनशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. मात्र सीबीटी वन एक्झाम दिल्यानंतर हे परीक्षा शुल्क तुम्हाला रिटर्न मिळणार आहे. बाकी जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी पाचशे रुपये इतकं परीक्षा शुल्क आहे. सीबीटी टेस्ट दिल्यानंतर चारशे रुपये जे परीक्षा शुल्क आहे ते तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती परत मिळणार आहे. यामध्ये रिक्रुटमेंट प्रोसेस कशी असणार आहे, तर पहिल्यांदा तुमची सीबीटी टेस्ट घेतली जाणार आहे. यामध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर इंटरव्ह्यू, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन अशा वेगवेगळ्या स्तरातून तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज यापैकी कोणत्याही एक वेबसाईटवरती जाऊन करायचा आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून असेल तर W W W dot R R B Mumbai dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकणार आहे. याचे संपूर्ण डिटेल मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो एलिजिबिलिटी क्रायटेरिया असेल, जनरल काही गाईडलाईन असतील, या संपूर्ण डिटेल ज्यावेळेस नोटिफिकेशन रिलीज होईल त्यावेळेस तुम्ही बघू शकणार आहे. प्रत्येक एका कॅन्डिडेटला फक्त एकाच Rrb मधनं अप्लाय करता येणार आहे. एकच अप्लिकेशन तुम्हाला सर्व पदांसाठी या ठिकाणी करायचं आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अप्लिकेशन करायचं आहे. पर्मनंट अशी पोस्ट असणार आहे, भरपूर साऱ्या वॅकन्सीज आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.